bhaiya gaikwad बोलतो, the king maker group अध्यक्ष येवला. bhaiya gaikwad बोलतो, the king maker अध्यक्ष ग्रुप येवला.
ऐका, नाही तर तिथं येऊ का मी?
King maker.
ही रील तुम्ही सोशल मीडियावरती नक्की पाहिली असेल, पण ह्या व्हिडिओमधला bhaiya gaikwad म्हणजे नक्की कोण आणि king maker group आहे तरी काय, चला सांगतो. किंग मेकर ग्रुपची सुरुवात दोन हजार पंधरा साली झाली. येवले गावातील शुभम नाकोळ या तरुणाने पैठणीचा शिवशाही ब्रँड सुरू केला आणि बघता बघता सोशल मीडियावरती व्हायरल झाला. समाजकार्याची आवड असलेल्या शुभमने दोन हजार चोवीस साली किंगमेकर ग्रुपची स्थापना केली. या ग्रुपचा उद्देश होता की तरुणांनी गुन्हेगारी क्षेत्र सोडून व्यवसायाकडे वळावं. थोड्याच काळात किंगमेकर ग्रुपच्या शाखा राज्यभर सुरू झाल्या आणि प्रत्येक गावात एक अध्यक्ष निवडला गेला आणि धामोड गावचा अध्यक्ष झाला गोरख उर्फ bhaiya gaikwad. अध्यक्षपद मिळाल्यानंतर भैयाने थेट सरकारी अधिकाऱ्यांना फोन करून जाब विचारायला सुरुवात केली. त्याचाच एक व्हिडिओ मे महिन्यामध्ये सोशल मीडियावरती अपलोड झाला आणि bhaiya gaikwad रातोरात सोशल मीडिया स्टार झाला. मराठी कंटेंट क्रिएटर त्याची मिमिक्री करून रील्स बनवतायत, तर दुसरीकडे त्याच्यावर जोरदार टीकाही होते. तरुणांना व्यवसायात किंग बनवण्यासाठी किंगमेकर ग्रुप स्थापन झाला, पण या ग्रुपसाठी खऱ्या अर्थाने किंग मेकर ठरला bhaiya gaikwad. भैयाच्या फॅन्सपर्यंत हा व्हिडिओ पोचवायला लागतोय भावांनो, नक्की शेअर करा आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.